सूक्ष्मजीवांचे अस्तित्व साधारणपणे 16व्या शतकातील सन 1665 ते 83 या कालखंडात अधोरेखित झाले. अँटॉन व्हॅन लिव्हक यांनी आपल्या शोधनिबंधातून 1665 साली या लघुत्तम म्हणजे सूक्ष्मजीवांचे अस्तित्व जगासमोर आणले. तेव्हापासून मानवी जीवनात सूक्ष्मजीवांचा प्रभाव कसा व कितपत होऊ शकतो हे समजून घेण्यासाठी जीवशास्त्राच्या समूहामध्ये एका नव्या विषयाचा उगम झाला व कालांतराने त्याचे महत्त्व वाढत गेले. तो विषय म्हणजेच सूक्ष्मजीवशास्त्र. सूक्ष्मजीव ज्यामध्ये प्रामुख्याने जीवाणू, बुरशी आदी जीवसंघ, एकपेशीय वनस्पती व इतर तत्सम प्रकारांचा समावेश होतो. हे जीव मानवी आयुष्यामध्ये फायदेशीर ठरू शकतात. प्रामुख्याने या जीवांच्या आपल्या आरोग्यावरील होणाऱ्या घातक परिणामावरच जास्तीत जास्त अभ्यास केला गेला, पण यातील काही सूक्ष्मजीवांचा आरोग्याला व इतर गोष्टीसाठी दूरगामी उपयोग ही अधोरेखित करण्यात आला व सध्या काळात करण्यात येत आहे. उदाहरणार्थ प्रतिजैविके म्हणजेच अँटीबायोटिक्स. त्यामुळे या विषयाला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झाले. सूक्ष्मजीवशास्त्र या विषयाचे वाढत जाणारे महत्त्व तसेच इतर जीवशास्त्रामध्ये समावेशक व्याप्ती व या बाबींचा विद्यार्थ्यासाठी होणारा फायदा लक्षात घेऊन शिवाजी विद्यापीठामध्ये सूक्ष्मजीवशास्त्र विषयाची सुरुवात 2005 साली करण्यात आली. सूक्ष्मजीवशास्त्र या विषयाची सुरुवात विद्यापीठामध्ये हॉरिझॉन्टल मोबिलिटी या नाविन्यपूर्ण कल्पनेतून करण्यात आली की ज्यामध्ये सूक्ष्मजीवशास्त्र, जीवरसायनशास्त्र तसेच जैवतंत्रज्ञान हे विषय प्रथम वर्षाच्या वर्गात शिकवले जातील व द्वितीय वर्षामध्ये प्रत्येक विषयाच्या अंतर्गत येणाऱ्या अभ्यासक्रमामध्ये विषय शिकवले जातील. पण विद्यार्थ्यांच्या करिअरसाठी तसेच संशोधनाला लक्षात घेता आणखी काही नवीन गोष्टी करू शकतो का या गोष्टीवर भर देण्यात आला. सन 2016 साली सूक्ष्मजीवशास्त्र अधिविभागात फार्मास्युटिकल Microbiology ह्या कोर्सची सुरुवात करण्यात आली. सद्यस्थितीला विभागामध्ये 2 प्रयोगशाळा, एक संशोधन प्रयोगशाळा, एक संगणक प्रयोगशाळा अशी सुसज्ज वातावरण आहे. सूक्ष्मजीवशास्त्र विषय तसेच फार्मास्युटिकल Microbiology अध्यापनासाठी शैक्षणिक अर्हता पूर्ण असलेले पूर्णवेळ शिक्षक उपलब्ध आहेत. तसेच हॉरिझॉन्टल मोबिलिटी ह्या कन्सेप्टमध्ये जीवरसायनशास्त्र विषयांच्या तज्ज्ञ शिक्षकांचेही शिकवण्यामध्ये मोलाचे योगदान लाभते. ह्याचा फायदा विद्यार्थ्यांच्या स्पर्धा परीक्षेसाठी होतो. अधिविभागातील विद्यार्थी प्रवेश क्षमता ही सूक्ष्मशास्त्र विषयासाठी 35 व त्याचप्रमाणे फार्मास्युटिकल Microbiology या विषयासाठी 30 इतकी आहे. या सर्व विद्यार्थ्यांसाठी लागणारे बेसिक उपकरणे तसेच काच साहित्य व रसायने अधिविभागामध्ये मुबलक प्रमाणात उपलब्ध आहेत. स्वावलंबी तत्वावर सुरू असणाऱ्या सूक्ष्मजीवशास्त्र विभागाचा केंद्रबिंदू हा विद्यार्थी असून या विद्यार्थ्यांच्या गरजांचा येथे सर्व प्रथम विचार केला जातो व त्या पूर्ण करण्याचा कसून प्रयत्न केला जातो. बेसिक उपकरणाबरोबर प्रगत तंत्रज्ञान व सूक्ष्मजीवशास्त्र या विषयासाठी लागणारे काही मॉडर्न उपकरणेही विभागामध्ये उपलब्ध आहेत. त्याचा संशोधन करणाऱ्या विद्यार्थ्यांनाही फायदा करून दिला जातो, ज्यामध्ये प्रामुख्याने PCR, ELISA reader, biosafety cabinet, digital microscope, electrophoresis units, colony counter, air sampler ह्या उपकरणांचा समावेश होतो. त्याचप्रमाणे विद्यापीठातील सेफ सॉफिस्टिकेटेड इन्स्ट्रुमेंटेशन फॅसिलिटी, ज्याला कॉमन फॅसिलिटी सेंटर असे संबोधले जाते, यातीलही उपकरणे पृथक्करणासाठी उपलब्ध आहेत. या सर्व गोष्टींचा अभ्यासक्रमातील अंतर्भाव व तसेच विद्यार्थ्याकडून वापर यामुळे शिवाजी विद्यापीठातील सूक्ष्मजीवशास्त्र अभ्यासणाऱ्या विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास हा नक्कीच वाढतो व तो आत्मविश्वास ते प्रत्येक वेळी सिद्ध करून दाखवतात. अधिविभागातील सर्व घटक हे विद्यार्थ्यांच्या तसेच विषयाच्या उन्नतीसाठी कटिबद्ध आहेत. ते येथील विद्यार्थ्यांना संपादित केलेल्या यशामधून वेळोवेळी दिसून येते. अधिविभागातील भरपूर विद्यार्थी हे विविध औषध निर्मिती कंपन्यामध्ये quality control officer, production officer, R&D officer तसेच एन्व्हायरमेंटल मॉनिटरिंग ह्या पदावर कार्यरत आहेत. या कंपन्यामध्ये प्रामुख्याने Cipla, Zydus, Merck, Doctor Reddy's, Reliance Life Sciences, Serum Institute, Bharat Serum, Lupin यांचा प्रामुख्याने समावेश होतो. या कंपन्यातील जॉब व्यतिरिक्त काही विद्यार्थ्यांनी संशोधनासाठी शिष्यवृत्ती घेऊन देशातील नामांकित अशा संशोधन प्रयोगशाळेमध्ये काम केले आहे. त्याचप्रमाणे केंद्रीय तसेच राज्यस्तरीय विद्यापीठामध्ये तसेच महाविद्यालयामध्ये शिक्षकांचेही काम करत आहेत. सूक्ष्मजीवशास्त्र अधिविभागातील विद्यार्थ्यांनी आपल्या विषयातील विशेष कामगिरी व्यतिरिक्त इतर स्पर्धा परीक्षेमध्येही यश संपादित केले आहे. त्यामध्ये MPSC, ITLES, NET, GATE, ICMR, NDA या संस्थांचा समावेश होतो. या परीक्षेमध्ये यश संपादित करून काही विद्यार्थी हे प्रशासकीय सेवेत तसेच भारतीय सैन्य दलातही आपले कर्तव्य बजावत आहेत.
अधिविभागातील काही विद्यार्थी हे इतर देशामध्ये कार्यरत आहेत. तसेच येथील काही विद्यार्थी हे परदेशी विद्यापीठामध्ये संशोधनाचे अध्यापन करत आहेत. या देशामध्ये प्रामुख्याने Germany, South America, Central America, UAE या देशांचा समावेश होतो. काही विद्यार्थ्यांनी स्वतःचा व्यवसायही सुरू केला आहे. अधिविभागातून संशोधकांनी PhD पूर्ण केली आहे व ते कार्यरत आहेत. सूक्ष्मजीवशास्त्रामधील प्रतिजैविका विरोधक क्षमता तसेच फायटोकेमिकल रिसर्च, शेतीप्रधान विषयावरील समस्येवर सूक्ष्मजीवाचे व इतर प्रश्नावरील संशोधनावर विभागामध्ये जास्तीचा भर दिला जात आहे. या विषयातील केलेल्या संशोधनाच्या माध्यमातून विभागाने आज तागायत शोधनिबंध आंतरराष्ट्रीय नियतकालिकेमध्ये प्रसिद्ध करून आपले संशोधन सिद्ध केले आहे. विद्यापीठातील सूक्ष्मजीवशास्त्र हा अधिविभाग आता दुसरे दशक ओलांडण्याच्या उंबरठ्यावर आला आहे. हे 20वे वर्ष पूर्ण होत असताना विभागाने अभ्यासक्रमातील वेगवेगळे टप्पे बघितले, ज्यामध्ये CIE, CBCS, new CBCS व आता येऊ पाहणारा NEP अभ्यासक्रमही समावेशित आहे. या सर्व विकास टप्प्यामध्ये अधिविभागाने आपली पूर्ण कार्यक्षमता अधोरेखित केली आहे. भविष्याकडे पाहत असताना अधिविभागाने काही प्रगतीचे टप्पे आखले आहेत, ज्यामध्ये विद्यार्थ्यास नामांकित कंपनीमधील स्पेस कमी करून जॉब मिळवून देणे, बाहेरील देशातील शिक्षण व जॉब यासाठी विद्यार्थ्यांना तयार करणे, त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांच्या उद्योजक क्षमतेला चालना देणे, व्यावसायिक शिक्षणाकडे त्यांना प्रेरित करणे, म्हणजेच सूक्ष्मजीवशास्त्र या विषयासाठी असणाऱ्या प्रत्येक संधीसाठी आपला विद्यार्थी तयार करणे हे आहे. आणि यामध्ये शिवाजी विद्यापीठातील सूक्ष्मजीवशास्त्र अधिविभाग नक्कीच खरा उतरेल यात काही शंका नाही. मी विभाग प्रमुख ह्या नात्याने शिवाजी विद्यापीठ परिसरातील आणि इतर विद्यापीठातील विद्यार्थ्यांना आवाहन करतो, ज्या विद्यार्थ्यांना आपल्याला सूक्ष्मजीवशास्त्र ह्या विषयामध्ये आपले करिअर करायचे आहे त्यांनी शिवाजी विद्यापीठाची वेबसाईट पाहावी व www.unishivaji.ac.in याला भेट देऊन एंट्रन्स परीक्षेचा फॉर्म भरावा व जर काही शंका असेल, जर काही आपणाला इतर काही माहिती पाहिजे असेल तर अधिविभागाशी संपर्क साधावा. धन्यवाद.